नैराश्यावर वेळीच लक्ष द्या, नैराश्यावर वेळीच लक्ष द्या, व्यक्त व्हा, काहीही लपवू नका. एकमेकांना शपथा देतात मुलं की मॅडम जवळ सांग मग बघतो तुझं. बिलकुल नाही करायचं असं. जे असेल ते स्पष्ट शब्दात बोलता आलं पाहिजे आपल्याला. मुळात काही लपवण्यासारखं करायचंच नाही. का लपवायची वेळ यावी आपल्यावर, बरोबर ना? लक्ष आहे सगळ्यांचं? चला बघा, आज जरा मंत्र थोडासा मोठा आहे त्यामुळे आपण उरक्त घेणार आहोत, पण मी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगते. गुरुदेव रवींद्रनाथ ठाकूर यांनी कित्येक वर्षापूर्वी केलेल्या कवितेतले शब्द आहेत, जिथे मन असे भयमुक्त आणि ताठ उभे आहे मस्तक. बघा, मन भयमुक्त आहे, कशाचंही मनाला टेन्शन नाही, ताण नाही मनावर. असं जर मन असेल, भयमुक्त असेल तर ताठ मानेनं तिथं मस्तक उभं असतं. लक्षात घ्या, मस्तक तिथं कसं उभं असतं? ताठ मानेनं. मानवनिर्मित असो अथवा नैसर्गिक संकटे कोणतीही मनुष्याला संपवून टाकू शकत नाही. कोणतंही संकट मनुष्याला संपवून कधीही टाकू शकत नाही. मागे एकदा एक भूकंप झाला होता प्रचंड मोठा, बघा तुम्ही तेव्हा जन्मलेले पण नव्हता, 1992ला लातूरला, ठीक आहे. या भूकंपामध्ये जवळपास 1 लाख लोक मृत्युमुखी पडले असं सांगतात. काही काही ठिकाणी तर घरातली सगळी लोक मृत्युमुखी पडली आणि एक बाळच वाचलं छोटंसं. आता विचार कर, त्याला कोण सांभाळणार? पण कुणी ना कुणी त्याला सांभाळतं, नातेवाईकातलं कुणी ना कुणी. नैसर्गिक संकट असू दे किंवा मानवनिर्मित असू दे. आता मानवनिर्मित संकटांमध्ये ऍक्सिडेंट पाहता तुम्ही, रस्त्याने जाताना कितीतरी ऍक्सिडेंट होतात बघा, म्हणजे घाटामध्ये गाडी जाते वगैरे, अशी संकट असतात. यात पण लोक मृत्युमुखी पडतात, काही वाचतात, फक्त घरातली थोडीशी लोक वाचतात किंवा एखादा व्यक्ती वाचतो त्या घरातला. मग अशा वेळी संपतं का त्याचं सगळं? तो सुरू करतो ना जगायला, दुःखात का होईना पण जीवनाची सुरुवात करतो. कधीही जीवन संपत नाही कुणाच्याही जाण्या येण्याने. बघा, मनुष्य स्वतःला संपवून टाकू शकत, कोणतीही संकटे मनुष्याला संपवत नाहीत. एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीनंतर अनेकांनी मला तणाव आणि नैराश्य या घटकांवर चर्चा करण्यासाठी सुचवले. त्यांचं एक्झाम वॉरियर्स हे पुस्तक पहिल्यांदा जेव्हा आलं काही वर्षांपूर्वी, तेव्हा त्यांना सांगितलं की तणाव, जो मनावर तणाव येतो आणि नैराश्य येतं म्हणजे काय, दुःखी होतो माणूस नैराश्य आल्यानंतर, याविषयी बोला तुम्ही, असं पंतप्रधानांना काही जणांनी सुचवलं. नैराश्य हा एक चिंतेचा विषय आहे, हे खरंच आहे. जगात सर्वात तरुण आणि मोठ्या सशक्त लोकसंख्येच्या भारत देशाच्या तरुणांनी स्वस्थ आणि आनंदी राहण्यासाठी नक्कीच प्रयत्न करायला हवे. शैक्षणिक वातावरणातून आणि परीक्षेच्या पार्श्वभूमीवर तर नैराश्य दूर करायलाच हवे. तरुणांनी बघा, जगातली सगळ्यात मोठी लोकसंख्या असलेला देश आहे. आपल्या जगाचा प्लस, आपल्या भारताचा प्लस पॉईंट माहिती का? आपल्याकडे काम करणाऱ्या हातांची संख्या खूप जास्त आहे. काही जगांनी पूर्वी लोकसंख्येवर कंट्रोल केला, म्हणजे लोकसंख्या वाढली नाही त्या देशांची जास्त, त्यामुळे आता त्यांच्या देशामध्ये काम करणारी लोकच नाहीये, पण आपल्या भारताकडं ती लोकसंख्या आहे. म्हणून पंतप्रधान काय सांगतात आपले, की तरुणांनी निराश व्हायचं नाही, तरुणांनी व्यक्त व्हायचंय, आपल्या मनातलं बोलायचं आहे, सांगायचं आहे आपल्या मनातलं जे आपल्याला दुःख आहे, जे टेन्शन आहे ते बोलता आलं पाहिजे आपल्याला. बघा, जीवनातली आव्हाने आणि प्रचंड सामाजिक दबावातून युवक लवकर निराश होतात. यामुळे उत्साह आणि एकाग्रतेमध्ये घट होणे, लवकर थकवा येणे, आवडत्या गोष्टीविषयी नावड निर्माण होणे, चिडचिडेपण वाटणे, सतत कंटाळा येणे अशी लक्षणे दिसू शकतात. बघा काय होतं, जीवनात ठरवलेलं पूर्ण होत नाही तेव्हा काय होतं, निराश होतो तरुण. काय होतो मग, निराश होतो, कामामध्ये लक्ष लागत नाही, चिडचिड वाढते, वाढते की नाही? तुम्ही जेव्हा ठरवली एखादी गोष्ट आणि ती पूर्ण नाही झाली, समजा उद्या मॅडमने एखादं काम सांगितलं, घरी गेलात, आता अभ्यासाला बसला, तेवढ्यात अचानक पाहुणे आले घरामध्ये आणि तुम्हाला काम करावं लागलं. बऱ्याचशा मुलींच्या बाबतीत हे होतं बघा, ठरवलेलं एक असतं पण ते पूर्ण होऊ शकत नाही. अशा वेळी उद्या शाळेमध्ये मार पण खायचा किंवा उद्या शाळेमध्ये ओरडा खायचा आहे शिक्षकांचा. मग अशा वेळी काय होतं, चिडचिडपणा वाढतो, नैराश्य येतं आणि आपण सगळा राग कुणावर तरी काढतो. पण अशा वेळी बोलून शांत राहणं किंवा शांत न राहता व्यक्त झालं पाहिजे, बोललं पाहिजे. शिक्षकांना आपल्याला सांगता आलं पाहिजे की मॅडम मी करून आणणार होते परंतु असा प्रॉब्लेम झाला, मी उद्या नक्की दाखवेन. एक दिवसाने काही फरक पडत नाही, शिक्षक पण तेवढं समजून घेतात. परंतु असा आपला राग इतरांवर काढणं योग्य आहे का मग? नाही. बघा, वेळीच ही लक्षणे ओळखणे व त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. याबद्दल व्यक्त व्हा, काहीही लपवू नका. ही पंक्ती खूप महत्त्वाची आहे. वेळीच समस्या ओळखता आली पाहिजे. काय समस्या आहे नक्की आपल्याला, वेळेची समस्या आहे. घरामध्ये प्रायोरिटी म्हणजे काय होतं, सगळी कामं मुलींना सांगतात, मुलांना कामं कमी सांगितली जातात, बरोबर? असं पण होतं कधी कधी. आणि मग त्यावेळी वाटतं की मीच का सगळं करू, भावाला करू दे ना थोडंसं, लहान बहिणीला करू दे, मी मोठी आहे म्हणून मीच सगळं करायचं का, वाटतं की नाही तुम्हाला? तर असं वाटत असेल तर सांगता आलं पाहिजे, पॅरेंट्स सोबत, आपल्या आई वडिलांसोबत शांत बसून बोलता आलं पाहिजे. त्यांनाही कळलं पाहिजे तुमच्या मनामध्ये काय आहे. बघा, आपल्या आजूबाजूच्या घटकांविषयी जो आपण अनुभव घेतो तसाच त्यांनाही आपल्याविषयी अनुभव येतो. त्यामुळे आपण जर आपल्या भावना दाबून ठेवल्या तर दुसऱ्या बाजूला यामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. भावना दाबून ठेवायच्या नाहीत, यामुळे काय होतं, दुसऱ्या समस्या निर्माण होतात. बघा, मग गुन्हेगारी प्रवृत्ती वाढायला लागते. जर इकडं टेन्शन असेल तर ह्या टेन्शनमधून दूर होण्यासाठी किंवा टेन्शनमधून रिलॅक्स होण्यासाठी आपण काहीतरी दुसरे पर्याय शोधायला लागतो, दुसरे मार्ग शोधायला लागतो. कशाचे? मनाला आनंदी ठेवणारे. तर असं काही करायचं नाही. जे टेन्शन आहे ते मोठ्या व्यक्तींबरोबर बोलून आपल्याला नीट करता आलं पाहिजे. तुम्हाला स्वतःला नाही बोलता येत, शाळेमध्ये आपले शिक्षक असतात, एखादा शिक्षक आपल्याला छान बोलत असतो, आवडत असतो, त्याला सांगायचं, पण व्यक्त झालं पाहिजे. बघा, इथे माझा एक अनुभव आपल्याला सांगू इच्छितो. जर आपण निराश झालो असू तर एका शांत जागी बसून एक कागद आणि लेखणी हातात घ्यायचं. बघा, हा टास्क सगळ्यांना करता येईल असा आहे. काय करायचं, जर तुम्हाला टेन्शन आलंय बरं का, तर काय करणार तुम्ही आता? बघा, आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त कराव्या. मग काहीही न वाचता तो कागद फाडून टाकावा. खूप तक्रारी असतात बघा, आई मारते, काम लावते, शाळेमध्ये बाई ओरडतात, मित्रमैत्रिणींमध्ये भांडण असतं. मनातल्या सगळ्या तक्रारी एका कागदावर लिहून काढायच्या आणि त्या तक्रारी काय करायचं, न वाचता फाडून टाकायचं. न वाचता फाडून टाकायचं, वाचायचं नाही. काय म्हटलं, न वाचता. आता जरा काय होतं बघा, रिलॅक्स वाटतं. ठीक आहे, कसं वाटतं आता, जरा छान वाटायला लागतं. पुन्हा एकदा काय करायचं, अजून कागद घ्यायचे, अजून काय करायचे, तसेच कागद घ्यायचे आणि त्याच्यावर परत लिहायला सुरुवात करायचं. अशा वेळी आता कागदांची संख्या कमी झालेली असते बघा. यावेळी प्रॉब्लेम आपले कमी झाले असतात, कारण डोक्याने आपल्या त्याच्यावर सोल्युशन द्यायला सुरुवात केलेली असते. प्रॉब्लेमवर, समस्येवर समाधान द्यायला आपलं स्वतः समाधान शोधलेलं असतं. अर्ध्या समस्यांवर समाधान आपण स्वतः शोधलेलं असतं, बरोबर. आपल्याला जी काही अडचण आहे ती कागदावर लिहायची, न वाचता फाडून टाकायचं. पण कुठं टाकायचं, वर्गात कचरा करायचा आहे, बाहेर कचरा करायचा आहे, कुठं टाकायचा, डस्टबिन मध्ये कचरा टाकायचा, बरोबर. मग पुन्हा आपल्याला असं वाटतं, कसं वाटतं हे परत शेवटी लिहून काढायचं. असं आपण 3-4 पानेच लिहितो. आता शेवटी काय होतं, 3-4 ओळींवर येतं, 3-4 पानांपासूनच 3-4 ओळींवर येतं बघा. आणि हळूहळू एकही प्रॉब्लेम आपल्याला प्रॉब्लेम वाटायला लागत नाही. काय होतं, आपल्या मनाने स्वतःच त्याच्यावर सोल्युशन शोधलेलं असतं. बघा, मनातल्या नकारात्मक भावना या कृतीमुळे कमी होतात. तुमच्या मनामध्ये जर नकारात्मक भावना, निगेटिव्हिटी येत असेल तर यामुळे काय होतं, ती निगेटिव्हिटी कमी होते. लक्षात ठेवा, सहानुभूती आणि करुणा या भावनांनी भरलेल्या वेगवेगळ्या कृतीमध्ये आपण नक्की सहभागी व्हा. त्यामुळे आपले भावनिक मन समतोल होण्यास मदत होते. सहानुभूती आणि करुणा, करुणा म्हणजे दया, सहानुभूती म्हणजे इतरांप्रती असलेला दयाभाव. या कार्यक्रमांमध्ये म्हणजे जे सामाजिक कार्यक्रम असतात, निष्कारण म्हटलं ना, कधी तर कुणाला मदत करून पहा, छान वाटेल तुम्हाला. जर मनामध्ये ताण असेल तर ताण विसरून कधीतरी एखाद्याला मदत करून पाहायची आणि तो आनंद घ्यायचा, मदतीचा आनंद, सहानुभूतीचा आनंद घ्यायचा, करुणेचा आनंद घ्यायचा. बघा, दुसऱ्यांच्या भल्यासाठी सतत प्रयत्न करताना आपल्या स्वतःला विसरून जावे लागते आणि स्वतःला विसरणे हे आपल्या जीवनातली सगळ्यात महत्त्वाची शिकवण आहे. स्वतःला विसरणे ही जीवनातली सगळ्यात मोठी शिकवण आहे. बघा, झपाटल्यासारखं काम करा, किती बरं वाटतं. मैदानावर खेळतो की नाही आपण? आता त्या मैदानावर आपण क्रिकेट खेळायला गेलो होतो, खेळ खेळायला गेलो होतो ना, तिथं कसं झपाटल्यासारखं खेळत होतो. माहित होतं का दुसरं काही अभ्यासाचा विचार होता? नाही. घरचा काही विचार होता? नाही. शाळेतला वर्गातला काही विचार होता? परीक्षेचं टेन्शन होतं? नाही. असं झपाटल्यासारखं आपल्याला काम करता आलं पाहिजे. सगळा विचार विसरून पूर्ण एका वेळी एका कामावर आपल्याला फोकस करता आला पाहिजे. यामुळे काय होतं, बऱ्याचशा वेळी आपण निगेटिव्ह विचारातून बाहेर येतो. हा एक मनाचा व्यायाम आहे, लक्षात ठेवा.
मन, शरीर जेवढं तंदुरुस्त असेल तितकंच त्यामध्ये तंदुरुस्त मन सुद्धा वास करतं. म्हणून मैदानावर खेळताना देहभान हरपून आपल्याला खेळता आलं पाहिजे. बघा, जर आपल्याला थकवा वाटत असेल किंवा मन उदास झालं असेल तर काही वेळ काढून निस्वार्थी भावनेने ज्यांना आवश्यकता आहे अशा व्यक्तींसाठी काहीतरी काम करा. कुठल्या तरी सार्थ वाटेल अशा कार्यामध्ये सहभाग घ्या. पुरेशी झोप, व्यायाम, ध्यान, योगासने आणि समतोल आहार यांच्यामुळे आपण स्वतःसाठी काही वेळ नक्कीच काढू शकतो. मी टाइम म्हणतात त्याला. काय म्हणतात? मी टाइम. मी टाइम म्हणजे स्वतःसाठी काढलेला वेळ. बघा, यामध्ये काय करायचं, आपल्या आवडीच्या गोष्टी करायचं किंवा आपल्यासाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत, आपल्या शरीरासाठी, मनासाठी ज्या चांगल्या आहेत त्या गोष्टी करायचं. इकडे लक्ष द्या सगळे, सगळे लक्ष द्या इकडे. चला इकडे. आता मला सांगा, पुरेशी झोप गरजेची आहे आपल्याला? किती तास झोपायला पाहिजे आपण? 7-8 तास, बरोबर. व्यायाम करणं गरजेचं आहे सकाळी सकाळी, ध्यान करणं गरजेचं आहे, योगासनं आणि समतोल आहार म्हणजे काय, सकस अन्न, पुरेसा आहार घेणं पण गरजेचं. का आवडतं म्हणून रोज गोड खायचं? आवडतं गोड खायला म्हणून रोज गोड खायचं, मसालेदार खायला आवडतं म्हणून रोज खायचं नाही. समतोल आहार पण तेवढाच गरजेचा आहे. सक्रिय राहण्यासाठी या गोष्टी आपल्याला सक्रिय राहण्यासाठी मदत करतात. आणि आपली मनस्थिती म्हणजे मूड, मनस्थिती म्हणजे काय, मूड, मूड आपला एकदम चांगला होतो. आपल्या आजूबाजूला मदत करणारे हजारो हात उपलब्ध असतात, हे कायम लक्षात ठेवा. मदतीला हजारो लोक असतात, त्यांच्याबरोबर आपण पण जोडायचंय. आपल्याला शक्य होईल तेवढी खारुताईची मदत करायची. खारुताईच्या मदतीचं माहिती आहे ना सगळ्यांना? जेव्हा प्रभू श्रीराम लंकेला निघाले होते तेव्हा समुद्र पार करताना काय बांधायचा होता? सेतू बांधायचा होता. सेतू म्हणजे पूल, पूल बांधायचा होता ना. भारतामधून श्रीलंकेमध्ये जाण्यासाठी काय करायचा होता? पूल बांधायचा होता. आणि मग त्यांनी कुणाची मदत घेतली? वानर सेनेची. वानर सेनेनं काय केलं, मोठमोठाले दगड टाकले आणि पूल बांधायला सुरुवात केली. पण तिथे एक छोटीशी खारुताई होती. खारुताई माहिती सगळ्यांना? ह्या खारुताईला उचलेल का मोठा दगड रे? खारुताई केवढी असते सांगा मला, किती छोटी असते, तिला उचलेल दगड? आणि मग तिनं काय केलं माहिती? खारुताईनं काय केलं, वाळूमध्ये पहिलं समुद्रात बुडी मारली, त्यानंतर वाळूमध्ये लोळली, वाळूमध्ये काय केलं, अंग लोळवलं आणि छानपैकी तिथं ते जिथं बांधत होते पूल, जिथं बांधकाम चालू होतं तिथं जाऊन अंग झटकलं. असं ती दिवसभर करायची. समुद्रात बुडी मारायची, वाळूत लोळायची आणि जेवढी वाळू आपल्या अंगाला लागेल तेवढी जाऊन फक्त तिथं झटकायची. केवढी मदत आहे ही सांगा बरं, किती छोटीशी मदत, पण तिची इच्छा आहे ना मदत करण्याची, अरे मला पण काहीतरी मदत करायची आहे. मग अशा वेळी जेव्हा प्रभू श्रीरामांनी ते पाहिलं आणि त्यांना ते अतिशय आवडलं, म्हणून त्यांनी प्रेमाने तिच्या पाठीवरनं हात फिरवला. आणि तेव्हापासून असं म्हणतात की खारुताईच्या पाठीवर जे तीन अशा पट्ट्या असतात की नाही, त्या रामाच्या हाताचे वण आहेत म्हणतात, असं मानलं जातं. माहिती होती काही गोष्ट तुम्हाला?
तर ही गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याकडून होईल तेवढी मदत आपण इतरांना करायची आहे. मी म्हणत नाही सगळंच द्यायचं आहे आपल्या जवळच. एखादा रस्त्यावरचा माणूस आहे, तो बिना चप्पल जाऊन पायातली चप्पल घेऊन स्वतः पाय पळत यायचंय का? परंतु दुसऱ्या दिवशी घरामध्ये असेल शिल्लक एखादी तर नक्की द्यावी, काही बिघडत नाही. एवढ्यानं आपण काही फरक आपल्याला पडत नाही, परंतु आपल्या घरात जर वापरातली.